श्री स्वामी समर्थ. पितृदोषासाठी आम्हाला उपाय द्या अशा कमेंट खूप जणांच्या आल्या, म्हणून आज आपण हा स्पेशल व्हिडिओ हा पितृदोषासाठी बनवत आहोत. पितृदोष अनेक जणांच्या कुंडलीत आपल्याला बघायला मिळतात. पितृदोषामुळे अनेक अडचणी ह्या निर्माण होत असतात. पितृदोष म्हणजे पूर्वजांची अवकृपा आणि पूर्वजांच्या नाराजीमुळे आपल्याला घरामध्ये त्रिविध प्रकारचे दोष आपल्याला बघायला मिळतात. शुभकार्य घरा घरात घडत नाही. त्याचबरोबर मागची पिढी आणि पुढची पिढी यामध्ये पटत नाही, गैरसमज होतात, करिअरला अडचणी येतात आणि या सर्वांसाठी आपल्याला पितृदोषासाठी काही उपाय करणे हे अत्यंत गरजेचे आहे. त्यामध्ये सोपे सोपे छोटे उपाय आहेत, ते आपण करा आणि त्याचा फायदा करून घ्या. नक्कीच पितृदोष हा कमी होईल. त्यामध्ये आपल्याला शनिवारी काय करायचं आहे की शनिवारी आपण एक तांब्याभर म्हणजे तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, ते सात वेळेला आपल्या घरावरून हे उतरवायचं आणि ते पिंपळाच्या झाडाला वाहून द्यायचं आहे आणि त्याचबरोबर पितृदोष कमी होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपण पितरांच्या नावाने तिळाचा तेलाचा दिवा हा पिंपळाच्या झाडाला लावा. त्याचबरोबर आपल्या किचनमध्येही आपण तो लावू शकतात. तसेच सार्वजनिक ठिकाणी आपण पिंपळाचे एक झाड जर लावले तर आपला पितृदोष कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर शनिवारी पिंपळाच्या झाडाला आपण न चुकता पाणी घालायचं आहे, प्रार्थना करायची आहे. अमावस्या आणि पितृपक्षात श्राद्ध पिंडदान हे करायला विसरायचं नाही, ते नक्की करून घ्यायचे. त्याचबरोबर आपण गरिबांना, अपंग लोकांना आणि विधवा बायांना आपण धान्य हे दान करायचं आहे आणि त्याबरोबरच तेलाचेही आपण दान केले तर नक्कीच पितृदोष कमी होईल. त्याचबरोबर पितरांचे स्मरण करायचं आहे, पितृस्तोत्र वाचायचं आहे, महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे आणि नागस्तोत्र हे आपण रोज आपल्या पूजेमध्ये आपण वाचायचं आहे. त्याचबरोबर सोमवारी महादेवाच्या मंदिरात जायचं, महादेवाला दही दह्याचा अभिषेक करायचा, बेलपत्र वाहायचे व पांढरे फुलं वाहायचे आणि महादेवाला पितृदोष कमी होण्यासाठी प्रार्थना करायची. तुम्हाला शक्य असेल, तुमची परिस्थिती असेल तर एखाद्या गरीब कन्येचा विवाह तुम्ही करून द्या, त्याचा खर्च तुम्ही स्वतःकडे घ्या, त्यातूनही तुमचा पितृदोष हा बऱ्याच प्रमाणात कमी होईल. शक्य असेल, परिस्थिती असेल तर आपण जर गाय दान करता आली तर गाय दान करा, त्यानेही पितृदोष हा भरपूर कमी होत असतो. उपाय छोटे आहेत, जे शक्य आहेत ते नक्की करा आणि फायदा करून घ्या. Neha Joshi, Datta Anagha Vastu research centre.